सिंहराशीच्या जीवनात फक्त काटेच आहेत का? चांगले दिवस कधी येणार? सतत संकटे काय येतात? नेमके कारण काय? मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंहराशीचे लोक बाहेरून पाहिले तर खूप आत्मविश्वासी, ठाम आणि कणखर वाटतात. लोकांना असे वाटते की सिंहराशीचे आयुष्य सहज असते, त्यांना कधीच अडचणी येत नाहीत. पण प्रत्यक्षात सिंहराशीचे जीवन आतून खूप वेगळे असते. त्यांच्या मनात सतत एक संघर्ष चालू असतो. अनेक सिंहराशीचे लोक आयुष्याच्या एका टप्प्यावर येऊन स्वतःलाच प्रश्न विचारतात, आपल्या आयुष्यात फक्त काटेच का आहेत? आपण प्रामाणिकपणे कष्ट करतो, चांगले वागतो, तरीही संकटे का थांबत नाहीत? चांगले दिवस आपल्यासाठी का उशिरा येतात? हा लेख अशाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आहे. यात सिंहराशीच्या जीवनातील संघर्षांची कारणे, ग्रहांचा प्रभाव, मानसिक अवस्था आणि चांगले दिवस नेमके कधी आणि कसे येतात हे साध्या शब्दात समजावून सांगितले आहे. हा लेख वाचताना सिंहराशीच्या लोकांना स्वतःच्या आयुष्याचे प्रतिबिंब नक्कीच दिसेल. एक. सिंहराशीच्या जीवनात संघर्ष का जास्त जाणवतो? सिंहराशीचा स्वामी सूर्य आहे. सूर्य म्हणजे तेज, नेतृत्व आणि आत्मसन्मान. पण सूर्याची प्रकृती अशी आहे की तो रोज उगवतो आणि रोज मावळतो. याचाच अर्थ सिंहराशीच्या जीवनात यश आणि संघर्ष हे दोन्ही टप्पे वारंवार येतात. सिंहराशीचे लोक सरळ मार्गाने पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. ते शॉर्टकटवर विश्वास ठेवत नाहीत. त्यामुळे यश मिळवताना त्यांना इतरांपेक्षा जास्त वेळ, मेहनत आणि सहनशीलता लागते. हेच कारण आहे की त्यांना आयुष्य कठीण वाटते. अनेक वेळा सिंहराशीला लहान वयात जबाबदाऱ्या जास्त येतात. इतर लोक जिथे निवांत असतात तिथे सिंहराशी संघर्ष करत असते. हा संघर्ष नशीब खराब असल्यामुळे नसून त्यांना आयुष्यात मजबूत बनवण्यासाठी असतो. दोन. मी चांगले करतो तरी अडचणी काय येतात? सिंहराशीचे लोक मनापासून चांगले असतात. ते मदत करताना मागचा पुढचा विचार करत नाहीत. पण त्यांच्यात एक स्वभाव असतो, आपण जे देतो ते आपल्यालाही मिळावे अशी अपेक्षा. जेव्हा मान, प्रेम किंवा कृतज्ञता मिळत नाही तेव्हा सिंहराशीच्या मनाला खूप दुःख होते. बाहेरून ते मजबूत दिसतात, पण आतून ते खूप संवेदनशील असतात. ही संवेदनशीलता अनेक वेळा मानसिक ताण निर्माण करते. अनेक अडचणी प्रत्यक्षात परिस्थितीमुळे नसून मनातील अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळे निर्माण होतात. सिंहराशी जितक्या अपेक्षा कमी करतील तितक्या त्यांच्या अडचणी कमी होतील. तीन. ग्रहदोष आणि त्यांचा सिंह राशीवर होणारा परिणाम. सिंहराशीचा स्वामी सूर्य आहे. जर कुंडलीत सूर्य कमजोर असेल तर आत्मविश्वास कमी होतो, निर्णय क्षमतेवर परिणाम होतो आणि स्वतःवर शंका येऊ लागते. शनीचा प्रभाव सिंहराशीवर जड असतो. शनी मेहनत, विलंब आणि संयम शिकवतो. त्यामुळे सिंहराशीला यश सहज मिळत नाही. वारंवार थांबे, अडथळे आणि परीक्षा येतात. राहू आणि केतूचा प्रभाव असेल तर चुकीचे लोक, चुकीचे निर्णय आणि फसवणुकीचा सामना करावा लागतो. यामुळे सिंहराशीला असे वाटते की आयुष्य त्यांच्या विरुद्ध आहे, पण प्रत्यक्षात ग्रह त्यांना शहाणपण शिकवत असतात.
चार. सतत संकटे येण्यामागील एक महत्त्वाचे कारण. सिंहराशीचे लोक स्वतःवर जास्त जबाबदारी घेतात. मीच करणार, माझ्याशिवाय हे होणार नाही, अशी मानसिकता हळूहळू तयार होते. ते स्वतःच्या अडचणी कुणाला सांगत नाहीत, सगळे एकट्याने सहन करतात. यामुळे मानसिक दडपण वाढते आणि लहान समस्या मोठ्या संकटांसारख्या वाटू लागतात. सिंहराशी मदत मागायला कमी पडते, पण आयुष्यात प्रत्येक गोष्ट एकट्याने झेलणे गरजेचे नसते, हे समजल्यावरच संकटांचा भार हलका होतो. पाच. आयुष्यात चांगले दिवस येणारच का? सिंहराशीच्या लोकांच्या मनात हा प्रश्न खूप खोलवर असतो की आपल्यासाठी खरंच चांगले दिवस आहेत का? उत्तर आहे हो, पण ते उशिरा येतात. सिंहराशीचे नशीब अचानक बदलत नाही, हळूहळू पण ठामपणे बदलते. सुरुवातीच्या काळात सिंहराशीला मेहनतीचे पूर्ण फळ मिळत नाही, त्यामुळे निराशा येते, पण हीच मेहनत पुढे आयुष्याच्या मजबूत पाया बनते. जेव्हा चांगले दिवस सुरू होतात तेव्हा ते थोडक्यात नाही तर स्थिर स्वरूपात येतात. अनेक सिंहराशींच्या आयुष्यात तीस नंतर, विशेषतः बत्तीस ते चाळीस या काळात जीवनात स्थैर्य येऊ लागते. तेव्हा आर्थिक स्थिती, आत्मविश्वास आणि समाजातील स्थान सुधारते. चार. संकटांचा एक अर्थ जो अनेकांना कळत नाही. सिंहराशीच्या जीवनातील संकटे शिक्षा नाहीत तर धडे आहेत. प्रत्येक अडचण सिंहराशीला काहीतरी शिकवते, संयम, शांतपणा आणि योग्य वेळेची वाट पाहणे. सिंहराशी नेतृत्वासाठी जन्मलेली असते, पण नेतृत्व फक्त सत्तेतून येत नाही, ते अनुभवातून येते. म्हणूनच आयुष्य आधी कठीण प्रसंग देऊन सिंहराशीला घडवते. जे सिंहराशी संघर्षातून गेलेले असतात तेच पुढे लोकांना दिशा देण्याची ताकद ठेवतात. त्यामुळे संकटे म्हणजे थांबवणारे नाहीत तर तयार करणारे टप्पे आहेत. सात. स्वतःकडे पाहण्याची गरज. सिंहराशीने आयुष्यात एक महत्त्वाची गोष्ट शिकली पाहिजे. प्रत्येक वेळी स्वतःच बरोबर असतो असे नाही. कधीकधी स्वतःकडे पाहणे आणि चुका मान्य करणे खूप आवश्यक असते. राग, अहंकार आणि हट्ट हे सिंहराशीचे मोठे शत्रू ठरू शकतात. हे स्वभाव कमी केले तर अनेक संकटे आपोआप कमी होतात. थोडे नम्रपणा, शांतपणा आणि ऐकून घेण्याची तयारी केली तर नाती सुधारतात आणि मानसिक ताण कमी होतो. आठ. चांगले दिवस लवकर यावेत यासाठी काय करावे? सिंहराशीने आयुष्यात काही साध्या सवयी अंगारल्या तर संकटांचा प्रभाव कमी होतो. रोज सकाळी शांतपणे दिवसाची सुरुवात करा. घाई, चिडचिड टाळा. निर्णय घेताना भावना बाजूला ठेवा. मेहनत करताना स्वतःवर विश्वास ठेवा, पण अहंकार टाळा. मदत मागणे ही कमजोरी नसून शहाणपण आहे हे लक्षात ठेवा. थोडा संयम, सातत्य आणि स्वतःवर विश्वास ठेवला तर सिंहराशीचे चांगले दिवस नक्कीच लवकर सुरू होतात. सिंहराशीच्या जीवनात फक्त काटे नाहीत, पण गुलाब फुलण्याआधी काट्यांतून जावे लागते. सतत येणारी संकटे ही शिक्षा नाहीत तर तयारी आहे. आयुष्य सिंहराशीला आधी घडवते, तपासते आणि मजबूत करते. त्यानंतरच त्यांना स्थैर्य, सन्मान आणि समाधान देते. सिंहराशीने एक गोष्ट कायम लक्षात ठेवली पाहिजे. आपला संघर्ष हा आपली कमजोरी नाही तर आपली खरी ताकद आहे. थोडा संयम, थोडे आत्मपरीक्षण आणि अपेक्षा कमी केल्या तर जीवनाचा ताण नक्की हलका होतो.
चांगले दिवस येणारच आहेत, पण ते टिकण्यासाठी आधी तुम्हाला आतून मजबूत व्हावे लागते. जेव्हा सिंहराशी हे समजून घेतात तेव्हा आयुष्याशी लढणे थांबते आणि आयुष्याशी जुळवून घेणे सुरू होते आणि तेव्हाच खऱ्या अर्थाने सिंह राशीचा सुवर्णकाळ सुरू होतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.